News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. परीक्षेत पैकीच्या पैकी मार्क हवे असेल तर मला काहीतरी दे असं म्हणून सरांनी केला विद्यार्थिनीचा विनयभंग. नगर शहरातील नावाजलेल्या एका शिक्षण संस्थेत हा प्रकार घडला असून याबाबत तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये विद्यार्थिनीनं दिलेल्या फिर्यादीवरून सतीश शिर्के याच्या विरुद्ध 354 आणि 504 बाललैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. नगरमधील एका नामांकित महाविद्यालयात 12वीमध्ये शिक्षण घेत असलेल्या एका विद्यार्थिनीला सतीश शिर्के याने केबिनमध्ये बोलावून घेतलं व तुला प्रॅक्टिकलमध्ये 20 पैकी 20 मार्क पाहिजे असेल तर तू मला काय देशील असं म्हणाला. त्यानंतर ती विद्यार्थिनी घाबरून तिथून निघून गेली. मात्र सतीश शिर्के यानं वेळोवेळी त्या विद्यार्थिनीला त्रास देण्याच्या उद्देशानं मार्क पाहिजे असेल तर मला काहीतरी दे असा तगादा लावला होता. त्यानंतर प्रॅक्टिकलमध्ये व्यवस्थित पेपर सोडवूनही शिर्के यानं त्या विद्यार्थिनीला 0 मार्क दिले. याबाबत ती विद्यार्थिनी शिर्के यास कारण विचारण्यास गेली असता शिर्के याने लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं. त्यामुळे ती मुलगी घाबरून तिथे पळून गेली. मात्र ही गोष्ट तिने घरच्यांना सांगितल्यानंतर तिच्या कुटुंबियांनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत त्या लिंगपिसाट शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहमदनगर.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.